हॅलो, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. हे आहे आपल्या घरी केलेलं गावरान तुपाचं पातेलं. तर ते पातेल्याची खालची खरवड असते ती काढायला थोडीशी कठीण जाते. तर ती अशी खूप घासणीने घासून किंवा काही वेळेस काही खूप 1-2 दिवस भिजू घालून तरीही निघत नाही. तर मी एक तुम्हाला आज नवीन एक ट्रिक सांगणार आहे. तर हे पातेलं घ्यायचं आहे, त्या ज्या पातेल्यात आपण तूप कढवलं ते पातेल्याचं नाही का पातेलं घ्यायचं, त्याच्यामध्ये थंड पाणी टाकायचं आणि त्या थंड पाण्यात असं 1-2 चमचे मीठ टाकायचं आहे. तर मीठ हे खूप मोठं काम करतं बरं का. तर हे पातेलं आपण गॅसवर ठेवायचं, गॅस चालू करून आणि चांगलं उकळूपर्यंत ते ठेवायचं आहे. उकळायला एक 5-10 मिनटं लागतात, पण छानपैकी उकळलं की ते एकदम मस्त होतं. पाहता आता तर अशी उकळी आली. उकळी आल्यानंतर मी एक उलथनं घेतलं किंवा चमचा घेऊ शकता आणि त्याने असं खालून नाही का हलक्या हाताने जरी फिरवलं तर ती अशी खरवड निघून येते. आणि थंड पाणी गॅस बंद करून पाणी ते थंड होऊ द्यायचं आणि थंड झाल्यानंतर घासून घ्यायचं. एकदम आपलं पातेलं चकाचक होऊन जातं. खूप कष्टही घ्यावं लागत नाही आणि काहीही नाही आणि खूप घासणीही कोणती लावावं लागत नाही. मऊ घासणीनेही निघतं किंवा थोडं स्क्रबर, थोडासा रफ स्क्रबर असतं त्यानेही घासलं तरी पातेलं एकदम स्वच्छ होऊन जातं. तर हे अशा प्रकारे मी घासून पातेलं तुम्हाला दाखवले. पहा, खूप स्वच्छ झालेलं आहे आणि लगेच म्हणजे लगेचच्या लगेच आपण तूप केलं, कढवलं आणि केलं तरीही चालतं. तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू